मित्र नमस्कार. दररोज एक रोप लागवड चळवळीत पंचवीस सप्टेंबर पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आपण सिद्धेश्वर महादेव मंदिरावरती घेण्यात आलेल्या एक भव्य भव्य दिव्य अशा औषधोपचार, औषध वाटप, औषध निदान व औषधोपचार मोफत सर्व एक मोठा शिबिर घेण्यात आला होता.
केरबा मान
त्यामध्ये आपण त्या ठिकाणी सर्वांना आपण दहा हजार रोपांची भेट दिली होती प्रत्येक येणाऱ्या प्रत्येकांना.
हां.
तर यातील आपल्या पानभोसी गावातीलच केरबाजी माणिका नायकवाडे ह्या या शेतकऱ्यांनी हे सुद्धा त्यांचे ना नातू त्या ठिकाणी कार्यक्रमाला आलेले होते आणि ह्या कार्यक्रमात लाभ घेऊन त्यांनी त्यांच्या नातानी आपल्या सिद्धेश्वर महादेव मंदिरातील आपण ज्या दिवशी वाटप केलेले दहा हजार फळांच्या रोपापैकी या शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतामध्ये लागवड केली.
केरबा मानिका नाईकवाडे. हो. हां.
ते आता त्यांचा विचारू. नमस्कार. नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. केरबा मानिका नाईकवाडे, पानभोसी.
बरं, हे तुम्हाला सांगा, गाव गाव तुमचं पानभोसी, तर हे रोपं कुठून आणले होते, कसे कसे आणले होते तुम्ही?
पानभोसी. महादेव माळावरून आणले होते.
हां, कसे कोण आणले होते रोपं?
नातान आणले होते.
बरं, तर हे तुम्ही कसे कसे जगवले तुम्ही रोपं हे?
शेतीबग करून लावलेत आणि आता झोपलेत, आता फळाला यालेत आता.
हां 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 फळं यायला सुरुवात झाली समजा आता.
हां हां फळाला यायला सुरुवात झाली आता.
बरं, आणि सगळ्या गावांनी लावले, तुम्ही पण लावलेलं झाडं, तर तुम्ही किती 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 तुमच्या नातवाने किती आणले होते झाडं असे?
हो हो. आमचे नारळाचे एक, जांबाचे दोन, लिंबोणीचे दोन,
आणखी?
गळलिंबूचे एक,
बरं, आता हे तुम्ही जे हातात घेतले ते कशाचं झाड आहे ते?
जांभळीचं आ जांबाचं.
जा म्हणजे पेरू.
हो.
पेरू आता यावर्षी ते झालं नाही, पण हे ह्याला आपण दिलेले ते तायवान पिंक ह्या प्रजातीचे आपण ते रोपं दिलेले होते.
हां हो. हं, हो.
तर ह्याला आता यावर्षी पी झाडं यायला रोपं यायला सुरुवात होईल. हे बघा, आपण दिलेले हे रोपे आता प्रत्येक असं सुंदर वाढ वाढ झालेली आहे.
फळ आहे त्याला. हां.
त्यामध्ये हे नारळ, हे तुमचं अंजीर आणि तिथं आवळा, म्हणजे अशा प्रजातीचे रोपं लागवड केलेली आहेत.
नारळ आहे. हो, अंजीर बी आहे. हं, ते हो हो.
आता बाकीचे रोपं कुठं लागवड केली तुम्ही?
अजून नदीला आहे तिकडे बंड, नदीला केलेला आहे.
हां,
हळदीला लावलं की आमचं भिजत आहे.
या झाडाच्या सावलीमध्ये आपण पाहतोय प्रचंड मोठे झाड आणि या मामा मामाच्या शेतामध्ये आपण आता त्यांनी आपण दिलेले झाडे रोपं कसे जगवलेत ते दाखवून दाखवत आहेत. हे आपले निंबोळीचे झाड रोप दिलेले रोप कसे त्यांनी प्रचंड वा जगवलेलं आहे.
लिंबोणीचं
गळलिंबू आणि हे बघा चिंचेचे झाडं, चिंच झाडं मोठं दिसते पुरातन.
चिंचेचं
हे गळलिंबू प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाढलेलं गळलिंबू.
हे
आणि बघा ही पुरातन काळात असली चिंच असल्यासारखी प्रचंड मोठी चिंच दिसते आणि त्याच्याच बाजूला ही आता नवीन चिंच वाढते. आता आपण मामाकडून म्हणजे करून नवीन कोण्या ठिकाणी लागवलं ते बघू आपण.
आणि घात नाही ते इकडे आहे नारळाचं बी.
चला, हां, हे एक हे लिंबोनी, गळलिंबू आणि
हे गळलिंबू आहे.
हे कढीपत्ता,
कढीपत्ता,
कढीपत्ता हे गुलाब फुलांचे, हां
गुलाबाचे, हे नारळाचे, इथे डाळिंबाचे दोन हात आहे हे.
नारळ, हां आपण हे गुलाबाचं सुद्धा दिसते या ठिकाणी बघा, गुलाबाचं सुद्धा दिसते बघा इथं दिलेलं हे.
हां, हो.
आणि तुम्हाला कसं वाटतंय आता हे रोपं दिल्याच्या नंतर जगवण्यासाठी तुम्ही काय काय प्रयत्न केले, कसे कसे जगवले तुम्ही?
आम्ही हळदीला पाणी राहते, हळदीला पाणी लावलं की इकडे टिबक केलेला आहे. टिबकनं वाल फिरला की चार रोजाला आठ दिवसाला याला पाणी देत आहे.
बरं बरं. याला वेगळं काय म्हणजे काय खर्च करावा लागला का तुम्हाला?
खत खत टाकता, वाळू टाकली या लाल माती टाकता,
ओके. आणि पाणी तुम्ही ठिबक न देता तुम्ही आता.
टिबक न जरा
बरं, तुम्हाला हे चळवळ कशी वाटते? दररोज एक रोप लागवड केल्यानंतर अशी रोप भेट दिल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय, प्रत्येकाने जगवले पाहिजे की नाही झाडं?
चा हा प्रत्येकानं जगेलं पाहिजे आणि झाडी केली पाहिजे, पाऊस पडते,
हां, म्हणजे याच्याबद्दल फळं कधी येतील तुम्हाला असं वाटतं? फळ फळं कधी येतील झाड रोपांना दिलेल्या रोपांना?
फळे येतात मोरल्या वर्षाला.
मोरच्या वर्षी फळं येतील.
हा, लिंबोनीला यायलेत.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
बरं, तुम्ही दररोज एक रोप लागवड चळवळीत महादेवमाळावर झाड लावलं का तुमच्या हातानं?
लावलेत ना.
लावले तुम्ही कधी?
हा,
<clears throat> कोणाकोणासोबत आले होते तुम्ही?
मुलांना लावलेत.
बरं, म्हणजे तुमचे यांचे मुल यांचा मुलगा हनुमंत केरबाजी नाईकवाडे हे भारतीय सैन्यामध्ये कार्यरत असून आपण त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण एक नारळाचं झाड लावलेलं आहे.
हा हा नाईकवाडे फौजी आहे.
सिद्धेश्वर महादेव मंदिरावरती आपण त्यांच्या वाढदिवस एक रोप लागवड करून साजरा केलेला आहे.
हा, आता एक करायचं अठरा तारखेला मुलाचा वाढदिवस आहे, त्याच्या मुलाचा.
हां हां वा आता बघा यां म्हणजे आता त्यांच्या नातवाचा म्हणजे यांच्या मुल मुलाच्या मुलाचा आता यांनी वाढदिवस फक्त वृक्ष लागवड करून साजरा करणार आहेत.
हां, आ आ हम्म, अठरा तारखेला
ही आपल्या सर्वांसाठी एकदम प्रेरणादायी बाब गोष्ट आहे आणि आपण सर्वांनी यांच्यापासून प्रेरणा घेऊन आपण प्रत्येकानं शेतामध्ये आपल्या फळाची झाडं लावा लावावीत आणि जगवावीत असं हे सांगतात.
येईल तर अठरा तारखेला आहे.
हां, म्हणजे आता यांनी ठरवलं की बा यांच्या मुलाचा वाढदिवस झाड लावूनच साजरा करणार.
हां,
ही पुरातन मोठी चिंच आणि या चिंचखाली भव्य दिव्य अशा चिंचखाली यांनी यांचा जनावरांचा आखाडा बांधला आहे. बघा, प्रचंड आणि भव्य दिव्य असं झाड आहे आणि प्रचंड.
बंगई आहे.
मामा, झाड किती वर्षाचं असेल? वय किती असेल झाडाचं?
हे झाड हो पंधरा वीस वर्षाचं असं.
नाही, जास्त असेल, शंभर वर्ष तरी असायला पाहिजे, कारण हे झाड बघा केवढं मोठं दिसतंय.
हो, मोठा आता वडिलाच आहे आमच्या हातावरले.
हां, तर हे बघा, या झाडाला त्यांनी मस्तपैकी बंगई बांधली आणि मस्त शेतामध्ये बंगईचा झुला झु झुलतात.
<laughs>
असं प्रमाणे मा मामांनी आपले झाडे जगवलेले आहेत. मामाचे सुद्धा निसर्ग सेवा गट व दररोज एक रोप लागवड चळवळीमध्ये खूप खूप धन्यवाद. आपण सुद्धा मामाच्या प्रमाणे एक प्रत्येकाने झाड लावून झाडं जगवावीत ही सर्वांना विनंती. धन्यवाद.